आज आपण बोधन तालुक्यातील, जसं की तेलंगणा सीमेवर असलेल्या बोधन तालुक्यातील कंदाकुर्ती या गावी आलेलो आहोत. आणि हे गाव म्हणजे आर एस एसचे जे अ, संस्थापक आहेत डॉक्टर बळीराम हेडगेवार यांचं हे जन्मगाव म्हणून प्रसिद्ध आहे. आणि याच गावामध्ये आज आपण डॉक्टर हेडगेवार यांच्या जन्मस्थळाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण जर या ठिकाणी पाहा पाहत असाल तर या ठिकाणी जन्म ठिकाणाचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं काम हाती घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर हेडगेवार यांनी आपल्या कार्यकाळामध्ये केलेल्या अ, कामाचं या ठिकाणी प्रदर्शन आणि या ठिकाणी चित्र स्वरूपाचं रेखाटन या अ, प्रदर्शनाच्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी हेडगेवार यांचं कार्य या भारतासाठी, या राष्ट्रासाठी काय केलं याचं सर्व रेखाटन ह्या अ, ठिकाणी राहणार आहे. यासोबतच अ, सर्वात महत्त्वाचं बाब म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी केंद्र सरकारनं जन्मभूमी ते कर्मभूमी हा एक नॅशनल हायवे या भागातून मंजूर केला होता. आणि त्याच धर्तीवर कालसुद्धा अ, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा अम, यांनी आणखी एका रस्त्याची मंजुरी दिलेली आहे की ज्यामध्ये अ, शिरूर ताजबंदपासून अ, मुखेड, नरसी, अ, अ, कासराळी, पाचपिपळी आणि बिलोली जवळील अ, विजयनगर पासून कुंडलवाडी मार्गे कंदाकुर्ती याकडे अजून एका रस्त्याची जोडणी यामध्ये झालेली आहे. यामध्ये अ, कंदाकुर्ती हा डॉक्टर हेडगेवार यांचं जन्मगाव असल्यामुळे या ठिकाणी अ, केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या गावाला केंद्रस्थानी मानून या ठिकाणी अ, चहू बाजूने रस्त्याची मोठ्या प्रमाणात जोडणी करत असल्यामुळे या ठिकाणी या परिसराचा, या तालुक्याचा आणि या गावाचा, आजूबाजूचा परिसराचा विकास होईल. आपल्यासोबत काही या ठिकाणी नागरिक आहेत जे कंदाकुर्ती गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम हाती घेतलेलं आहे. यांना काय वाटते आपण पाहूयात. अ, क्या बोलते साहब, डॉक्टर हेडगेवार के साहब के गांव के आप लगते हो, क्या लगता है आपको?
देखिए, कंदाकुर्ती गांव ऐसी है, एक पुण्य स्थल है। यहाँ अभी गोदावरी, मंजीरा, हरिद्रा, ये तीन नदियों का मिलन होता है। ऐसा दक्षिण भारत का त्रिवेणी संगम कहेंगे। और यहाँ से बासर एक बारह किलोमीटर दूर पर है माता सरस्वती का मंदिर, वो व्यास महर्षि ने वहाँ पर स्थापना किया। ऐसी ये परिसर एक पुण्य स्थल का माना जाता है। ऐसा भगवान श्री रामचंद्र ने यहाँ पर एक दिवस का प्रवास किया, ऐसी उल्लेख बासर शिला शासन में है। और छत्रपति शिवाजी महाराज यही गांव से यहाँ एक दिन का निवासी प्रवास कर कर यहाँ से उन्होंने मल्लिकार्जुन श्री शैलम मल्लिकार्जुन स्वामी को दर्शन के लिए गए थे। यहाँ पर छत्रपति शिवाजी महाराज ने ये स्थान पर जितने भी मंदिर है, मठे हैं, वो सभी को उन्होंने भूदान देकर यहाँ के वैसी ताम्रपत्र भी मौजूद है। और इसी पावन स्थल में डॉक्टर हेडगेवार का जन्म का मूल गांव है ये। इसी कंदाकुर्ती में इस गांव के नाते दो हज़ार पूर्व मंदिर स्कंद मंदिर था। ऐसे स्कंद स्कंद कहने में इस गांव को कंदाकुर्ती नाम ऐसा आया है। ऐसी परंपरा आगे बढ़ते हुए डॉक्टर जी ने उनके जो दादा था नरहरि शास्त्री जी ने वो अठारह सौ तिरपन में यहाँ से अपने नागपुर रघुजी भोंसले के आमंत्रित पर उन्होंने वहाँ पर चल गए थे। वहाँ पर उन्होंने वहीं रुकने में डॉक्टर जी भी वहीं जन्म लिए थे। तो डॉक्टर जी का मूल गांव यही होता है कंदाकुर्ती। और ये कंदाकुर्ती में डॉक्टर जी के जो स्थान था गांव गांव में, वो स्थान पर अपन केशव स्मृति मंदिर ऐसा बना हुआ था। डॉक्टर जी के शत जयंती के संदर्भ में अपन उनके नाम पर एक पाठशाला ओपन किए थे और उनके साथ साथ में यहाँ पर ब्लड बैंक और मेडिकल कैंप और इत्यादि गाँवों में चार चालीस से पचास गाँवों में अपनी सेवा एक्टिविटीज़ कार्यक्रम करते हैं। ऐसा स्कूल बच्चों के लिए एजुकेशन और गरीबों के लिए सेवा एक्टिविटीज़, मेडिकल इसे काम यहाँ पर चलता है डॉक्टर जी के नाम पे। और आज वो छोटा सा मंदिर था स्मृति मंदिर, उसको सभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के वरिष्ठ अधिकारी और स्वयंसेवकों ने मिलकर एक निर्णय लिया कि यहाँ पर आते हुए पीढ़ियों को प्रेरणा मिलने के लिए एक भव्य मंदिर बनना है। अभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापना होकर सौ साल होने जा रहा है। वैसी अभी विजयदशमी आ रहा दो सौ दो हज़ार पच्चीस में, वो समय से दो हज़ार छब्बीस विजयदशमी तक सौ साल का अपन शत जयंती उत्सव मना है। उस संदर्भ में यहाँ पर डॉक्टर जी के मूल गांव में एक भव्य केशव स्फूर्ति केंद्र निर्माण अभी निर्माण में चालू है। अभी उसके उद्देश्य है आती हुई पीढ़ियों को, पूरा हिंदू समाज को यहाँ पर एक प्रेरणादायक भवन होना है। ऐसे निर्णय लेकर वह केवल वरिष्ठ अधिकारी के नाते वो मार्गदर्शन में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सभी कार्यकर्ता अपने अपने तन मन धन से यहाँ पर वो निर्माण के कार्य में भाग ले रहे हैं।
आत्ताच यांनी सांगितलेलं आहे की हा जो कंदाकुर्ती गाव आहे ह्या गावाला प्राचीन इतिहास आहे. हे गाव त्रिवेणी संगमावर आहे. या ठिकाणी अ, संगम जे देवस्थान आहे या ठिकाणी हरिद्रा, मांजरा आणि गोदावरी या तीन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो आणि ते अवघ्या काही अ, अंतरावर असल्यामुळं या गावाला एक मोठा पुरातन इतिहास लाभलेला आहे असं त्यांनी आपल्या अ, मनोगतातून व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जर आपण पाहिला तर केशव स्फूर्ती नावाचा हा जो अ, महत्त्वाचं जे म- केंद्र या ठिकाणी हाती घेतलेलं आहे, या माध्यमातून महाराष्ट्र आणि देशातील युवकांना एक या माध्यमातून अ, चालना मिळेल, प्रेरणा मिळेल आणि अ, त्यांच्यामध्ये उत्साह भरेल की देशासाठी डॉक्टर हेडगेवार यांनी काय काम केलेलं आहे. आणि त्याचंच एक या ठिकाणी दोन हजार सव्वीस पंचवीस सव्वीसच्या कालावधीमध्ये हे काम पूर्ण होऊन ह्याचं एक मोठं निर्माण या भारतासाठी आणि गावातील नागरिकांसाठी हे अ, आवश्यक स्वरूपामध्ये काम करेल आणि या माध्यमातून अनेक युवक या देशा देशासाठी काम करतील अशी आशा या ठिकाणी या गावातील नागरिक व्यक्त करत आहेत.
त्यामुळे या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या अ, केशव स्मृतीसाठी करत असलेल्या कामासोबतच या भागातील जे मंदिर आहेत, पण संगमस्थान या ठिकाणी त्रिवेणी मंदिराचं संगम स्थान आहे, या ठिकाणचा सुद्धा परिसराचा विकास व्हावा अशी माफिक अपेक्षा काही दिवसापूर्वी बिलोलीचे माजी नगराध्यक्ष जे संतोष कुलकर्णी यांनी व्यक्त केली होती. या बाबीकडे बिलोलीचे अ, खासदार जे आर एस एस कोट्यातून गेलेले आहेत, जे संघ परिवारात त्यांनी अनेक वर्ष काम केलेले आहेत, असे भाजपचे खासदार अजितजी गोपछडे यांनी या परिसरातील अ, मंदिराच्या विकासासाठी, पुनर्जीवनासाठी किंवा त्या भागातील जो त्रिवेणी संगमाचं जे ठिकाण आहे, अ, संगम देवस्थान, यासाठी त्यांनी मोलाचं काम हाती घेऊन या भागाचा विकास करावा, परिसराचा विकास करावा आणि ह्या या त्रिवेणी संगमाला एक चांगलं काम करून नावारूपाला आणावं अशी आशा या भागातील नागरिक व लोकप्रतिनिधी म्हणून केली जात आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर शिरगिरेसोबत यादव लोकडे, कंदाकुर्ती, बोधन.